नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये मुंग्या दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नात काळ्या मुंग्या दिसल्या तर कोणते संकेत देतात, स्वप्नात लाल मुंग्या दिसल्या तर कोणते संकेत मिळतात, स्वप्नात घरामध्ये मुंग्या झाल्या किंवा खूप मुंग्या दिसल्यास त्याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्न आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल सूचित करतात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्न कोणत्या परिस्थितीमध्ये पडले त्यावरून वेगवेगळे संकेत मिळत असतात. स्वप्नात मुंग्या दिसल्यास कोणते शुभ अशुभ संकेत मिळतात? स्वप्नात मुंग्या दिसल्यास तुमचे काम वाढेल किंवा जबाबदारी, कष्ट वाढतील असे संकेत असतात. स्वप्नात काळ्या मुंग्या दिसल्यास हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. बारीक काळ्या मुंग्या घरामध्ये एका रांगेमध्ये दिसल्या तर हे धनप्राप्तीचे संकेत असतात. आर्थिक परिस्थिती सुधारण्याचे संकेत असतात. काळ्या मुंग्या पूर्ण घरात सैरभैर झाल्यासारख्या फिरताना दिसल्या तर तुमच्या घरात एखादे मोठे शुभ कार्य किंवा उद्योग व्यवसाय सुरू होईल असे संकेत असतात. स्वप्नात मुंग्या घरामध्ये सगळीकडे फिरताना दिसणे म्हणजे तुमच्याकडे पैसा भरपूर येईल, मात्र खर्चही मोठ्या प्रमाणावर होईल असा त्याचा अर्थ होतो. काळ्या मुंग्या घरात येताना दिसणे हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीचे संकेत आहेत. तर काळ्या मुंग्या घरात अंडी घेऊन येताना दिसणे म्हणजे अचानकपणे किंवा मोठ्या प्रमाणावर धनलाभ होण्याचे संकेत असतात. तर काळ्या मुंग्या त्यांची अंडी घेऊन घराच्या बाहेर पडत असतील किंवा दरवाजावर मुंग्या दिसतील तर हे धनहानी होण्याचे संकेत आहेत. तसेच तुमच्या घरावर कोणीतरी पाळत ठेवत असून चोरीचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये काळ्या मुंग्या दिसणे हे शुभ संकेत असतात. शरीरावर किंवा तुमच्या कपड्यावर काळी मुंगी दिसून आल्यास लवकरच धनलाभ होईल असे संकेत असतात. भिंतीवर काळ्या मुंग्या चढताना दिसल्या, देवघरात आणि किचनमध्ये काळ्या मुंग्या दिसणे हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये लाल मुंग्या दिसल्या तर घरातील खर्च वाढेल असे संकेत असतात. संपूर्ण घरात लाल मुंग्या वावरताना दिसल्या तर मोठ्या प्रमाणावर खर्च वाढून आर्थिक अडचणी येण्याचे संकेत आहेत. तर मोठ्या लाल काळ्या मुंग्या स्वप्नामध्ये दिसणे म्हणजे आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील किंवा आजारी पडण्याचे संकेत असतात. लाल मुंग्या डब्याला होणे किंवा स्वयंपाकघरात होणे हे सुद्धा अशुभ संकेत असून आर्थिक अडचणी वाढण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लाल मुंग्या दिसणे हे आपल्या कामात, कार्यात अडचणी वाढवण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये घरामध्ये मुंग्यांनी वारूळ तयार केले किंवा स्वप्नात मुंग्यांचे वारूळ दिसणे हे सुद्धा अतिशय अशुभ स्वप्न आहे. घरातील व्यक्ती आजारी पडण्याचे हे संकेत आहे. स्वप्नशास्त्रानुसार मुंग्या वेगवेगळे संकेत देत असतात. खरे तर मुंग्या या सर्वत्र असतात. उन्हाळ्यात अनेक घरामध्ये दिसून येतात. घरामध्ये अचानक मुंग्या होणे हे खरे संकेत असतात. स्वप्नामध्ये कोणत्या मुंग्या दिसल्या त्यावरून शुभ अशुभ संकेत मिळत असतात.
ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत असतो अशा लोकांना स्वप्नांचे अर्थ आणि संकेत लवकर लक्षात येतात. घरात काळ्या मुंग्या झाल्यास परिस्थिती चांगली असते, लाल मुंग्या आल्यास आर्थिक अडचणी वाढतात. याचा अनुभव अनेक लोकांना आलेला असतो. मी स्वतःही याचा अनुभव घेतला आहे. घरात लाल मुंग्या झाल्या आणि तुमच्या आर्थिक परिस्थिती जर सुधारली तर अचानक लाल मुंग्या कमी होतात. स्वप्नशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत यापासून यामधून जी पुढे चालत आलेली माहिती पुढच्या पिढीला मिळावी म्हणून ज्ञान मनोरंजनाच्या हे हेतूने व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये अंधश्रद्धा पसरवण्याचा कोणताही हेतू नाही. तर मंडळी, तुमच्याही स्वप्नामध्ये मुंग्या आल्या असतील, घरात लाल काळ्या मुंग्या झाल्या असतील आणि खरोखर काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये कळवा. स्वप्नशास्त्राबद्दलचे विविध प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.